निवडणुकीच्या संदर्भात हरकतींचा दिवस होता आज माझं नाव गिरीश जाधव आज ज्या हरकती सुजय विखे पाटलांच्या संदर्भात नोंदवल्या किंवा त्यांचे अर्ज दिले होते मी आज ते दोन मुद्दे असे होते की सुजय विखेंनी शासनाची वन खात्याची पाचशे एकर जमिनी ती नाम मात्र नाम मात्र म्हणता पण येणार नाही एक रुपयांनी त्यांनी दीर्घकाळासाठी आज त्यांनी त्यांच्या संस्थेसाठी घेतली आठशे साडेआठशे एकर जमीन झाली सगळी आणि त्या शासनाच्या जमिनीवर ते प्रायव्हेट कॉलेज उभं करून करोडो रुपये लोकांच्या देणग्या घेतात त्या संदर्भात आज आपण हरकत घेतली होती ती आणि महानगरपालिकेची जे तीन कोट रुपये पाणीपट्टी सर्वसाधारण सभा घेऊन बी जे पीचे महापौर असताना सर्वसाधारण सभा घेऊन त्यांनी ती माफ करून घेतली त्याला सूचक अनुमोदक भाजपचे महापौर भाजपचा हे सगळ्यांनी मिळून अक्षरशः महानगरपालिकेची लूट केली त्यांनी आणि ह्या लूटच्या संदर्भात आज मी दाग मागायला कलेक्टर साहेबांकडे गेलो तर ते कलेक्टर साहेबांनी आज हे दोन्ही माचे हरकती ज्या होत्या त्या फेटाळून लावल्या फेटाळून लावू का व्हायना अहो पण तुम्ही कारण ते योग्य द्या की ज्या ह्या कारणामुळं आम्ही फेटाळल्या सहकारी संस्थेचा संबंध नसतो असं म्हणतात कलेक्टर अहो सहकारी संस्थेवर तुम्ही साधे थकबागीदार असले तरी तुमचं फॉर्म कॅन्सल होतो आणि तुम्ही ते शासनाचे दीडशे कोट रुपये त्याच्यावर कर्ज घेतलं सरकारी जागेवर इथं तीन कोट रुपये माफी घेतली या संदर्भात कुणीच काही बोलायचं नाही का बोला त्याच्यासाठी आज आम्ही जी हरकत दाखल केली ती ह्या हेतूने केली की ह्यांनी अनिलभाय राठोडांशी मागच्या आमदारकीच्या इलेक्शनला जी गद्दारी केली अनिल राठोडच्या पायांना लागलेल्या असताना त्यांनी ह्यांचा प्रचार केला होता की रोज हॉस्पिटलमध्ये जाऊन इन त्यांची सारखी शुगर वाढायची पण तरी पण हॉस्पिटलमध्ये जाऊन पाया ला लागलेल्या असताना तसाच यांचा वीस बावीस दिवस कंटिन्युअस प्रचार केला त्याची यांना लाज नाही आहे निकेंना आणि आज म्हणतात की शिवसेनेचे लोक विरोधात आहेत अहो विरोधात विरोधा नाही अनिल भया राठोड गेलेच तुमच्यामुळं एवढं त्याच्यामुळं त्यांना ह्या संदर्भात आम्ही कोणतीही माफी देणार नाही हे विषय आम्ही लावून धरणार म्हणजे कलेक्टरांनी ठीक आहे आज त्यांची पालकमंत्री आहे म्हणून विरोधात आमच्या निकाल दिला पण हा काय सर्वकालीन निकाल नाही याला आम्हाला हायकोर्ट आहे सुप्रीम कोर्ट आहे चॅलेंज करतात पण ह्या विखेंडचा आम्ही मात जिरवणार म्हणजेच जिरवणार आम्ही पण अनिल राठोडांचे कार्यकर्ते आम्ही सोडणार नाही ह्याचा मात जिरवणार म्हणजेच जिरवणार आज जे विषय झाले ह्या संदर्भात मी तक्रार दाखल करू नये म्हणून विखेंच्या लोकांनी पन्नास लाख रुपयाची ऑफर दिली पण आम्हीसुद्धा भैयांचे मावळे त्याच्या पन्नास लाख रुपयाला आम्ही भीक घालणार नाही आणि त्याच्याबरोबर राहणारे लोक आहे ते सुद्धा अनिलभया राठोडांना बघूनच मतदान करणार की त्यांनाही माहितीये की या विखे कुटुंबानी त्यांचे